रामकृष्ण हरी माऊली. आपण आज पुत्रदा एकादशीच्या निमित्त दर्शनासाठी आलेलो आहे. आजची एकादशी वारी ही saswadच्या सोपान काका महाराज, sopandev महाराज म्हणजेच माऊलींचे धाकटे बंधू यांच्या saswad नगरीतील या मंदिरात आलेलो आहे आपण दर्शनाला. संत सोपान काका म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाचा अवतार
काही ऑगस्टला अवॉर्ड मिळाले बेस्ट
आणि saswad नगरीतलं हे मोठं एक मंदिर आहे, जुनं पुरातन प्राचीन
मी फेसबुकला टाकले की त्या आपल्या स्टेटसला ठेवलं होतं.
आणि पवित्र अशा karha nadiच्या तीरावर हे मंदिर ब मंदिर बसलेलं आहे.
हो हो
करामाई इथून वाहताना दिसते. हिचं मोठं पात्र पलीकडून वाहतं, पण का काही पाण्याचा भाग या दिशेने या मंदिराच्या जवळून पण आपल्याला दिसतोय.
प्रॉब्लेम आता इलेक्शनला अटॅक आला होता, तुम्हाला माहित नाही. संगीता
आणि पलीकडे karha nadiचं karha मातेचं मंदिर सुद्धा आहे, तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत.
काय झालं की पहाटे पाच पहाटे पाच वाजता अटॅक आला आणि छातीत दुखायला
पण त्यात तत्पूर्वी ह्या सोपान काकाचं आपण दर्शन घेणार आहे आता मंदिरात जाऊन.
ॲडमिट केलं.
दर पंधरवाडी एकादशीला आपण आपल्या चॅनेलवरती, एकादशी वारी चॅनेलवरती महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संतांचे मंदिरांचे व्हिडिओ तुम्हाला घरबसल्या घरबसल्या वारी वारी घडवणार आहे आपण.
घरी सोडलं, दोन तीन घरी सोडलं.
त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
गेल्या
संपूर्ण मंदिर परिसर आणि संत
अँजिओग्राफीमध्ये काही निघालं नाही.
यांचं दर्शन आपण घडवणार आहेत. मंदिरात वरती आल्यानंतर ना सोपान काकांचे आपल्याला ह्या तीन भावंडांबद्दल निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि ज्ञानेश्वर माऊली ह्या तीन भावंडाबद्दल एक महत्त्वाची गोष्ट नमूद करावीशी वाटते. यांच्या समाधी मंदिराजवळ एक शिवालय आहे. ह्या तिन्ही भावंडांचं वैशिष्ट्य म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांजवळ त्र्यंबकेश्वर त्र्यंबक राजाचं मंदिर आहे शिवालय. तसंच माऊलींच्या शेजारी माऊलींच्या शेजारी सिद्धेश्वर आणि हे सोपान काकांच्या समाधी शेजारी नागेश्वराचं मंदिर आहे. तीनही भावंडांच्या शेजारी आपण पाहू शकतो हे शिवालय आहेत. आणि हे सोपानदेवी ग्रंथ आहे जो की संगमरवरावरती कोरला आहे. काही ठिकाणी हा जीर्ण स्वरूपात झालेला आहे, पूर्वी छापण्यात आला होता बऱ्याच वर्षापूर्वी. सोपानदेवी नावाचा ग्रंथ संत सोपान काकांनी लिहिला.
जुन्या आणि प्राचीन वास्तूत बरेचसे रहस्य दडलेले आहेत, बरेचसे कुतूहल दडलेली आहेत आपल्या महाराष्ट्रातील मंदिरांपैकी. आणि त्याच पैकीच एक रहस्य म्हणजे हे सोपान काकांच्या तिथलं नागेश्वराच्या मंदिरात आहे. हे विस्परिंग कॉर्नर आपण पाहू शकतो. म्हणजे ह्या मंदिरात एकूण चार कोपरे आहेत सभागृहात आणि चार कोपऱ्यांपैकी तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात गाभाऱ्यामध्ये गेल्यावरती बोललात अगदी हळू आवाजात तरी दुसऱ्या विरुद्ध कोपऱ्यात आपले बोलणे स्पष्ट आवाजात ऐकू येते. हेच दाखवणारे लेख आहे. पुरातन वास्तुकलेचा एक सुंदर नमुना. त्यानंतर न पलीकडच्या बाजूला हे दत्त मंदिर, मुक्ताबाई मंदिर आणि सोपान काकांचं मंदिर मुख्य हे पाहावयास भेटेल आपल्याला. आणि पूर्ण वाडा संस्कृ वाडे सगळ्यात जास्त saswad मध्ये बघायला भेटतील आपल्याला. हे संत सोपान काकांचा पालखी पालखी ही जे की आषाढ महिन्यात पंढरपूरला जा नेली जाते. saswad ते पंढरपूर मानाच्या दहा पालख्यांपैकी एक. आणि पालखी शेजारीच हे मंदिर सभा मंडप आपण पाहू शकतो. इथं थोड्याच वेळात कीर्तन चालू होणार आहे. संत सोपान काकांच्या जीवनातील आले अनेक प्रसंग इथं रेखाटले आहेत मंदिरात. हो, मंदिराचा घुमट आणि कळस आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि इथं बाजूलाच गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे.
माऊलीनंतर ना अवघ्या वर्षभरात या निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई आणि सोपान काका या भावंडांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्यांचे सुद्धा संजीवन समाधी मंदिर आहेत महाराष्ट्रात. आणि आदिशक्ती मुक्ताबाई ह्या मूर्तीबद्दल वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जळगावच्या मुक्ताईनगर संस्थानाने ही सोपान काका सोपानदेव संस्थानाला ही मूर्ती भेट दिलेली आणि त्याचं इथं प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे एक दोन वर्षापूर्वी. या भव्य चिंचेच्या झाडाखालूनच सोपान काकांनी समाधी जाण्यासाठी प्रवेश केला. आणि या चिंचेच्या वृक्षाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ह्याच अवतार कार्य संपून संजीवन समाधीस इथून गेले. हे प्रवेशद्वारे हे झाडाचा बुंदा म्हणजे मा सोपान काकांच्या समाधीचा. आणि याच्या बुंद्याखाली आपण इथं लिहिल्याप्रमाणे लक्ष दिलं बारकाईने तर स्वयंभू गणेश आपल्याला दिसून येतात. मी दाखवतो कुठे आहेत ते. स्वयंभू गणपती बाप्पा इथं खोडात अवतरलेले आहेत आणि त्यांच्या साक्षीने सोपान काकांनी समाधी जाण्यास प्रवेश केला. इथं दुसरे गणपती बाप्पा आहेत. या ठिकाणी तिसरे अद्भुत अद्भुत वृक्ष आहे. बऱ्याच ठिकाणी बुंद्याजवळ गणपती बाप्पा आहेत इथं. आणि माऊलींजींनी या चार भावंडांनी जी निर्जीव भिंत चालवलेली ते मूर्त स्वरूपात इथं आपल्याला पाहायला मिळतं. तिथं सा चांगदेव महाराज आणि हे चार भावंड भिंतीवरती गर्वहरण केलं होतं चांगदेव महाराजांचं. या ठिकाणी हा शिलालेख, ही शिळा मूर्त स्वरूपात इथं.
जेवणाची सोय होती का?
तर आत्ताच आपण संपूर्ण मंदिर परिसर, सोपान काकांचे समाधी मंदिर हे पूर्ण परिसर पाहिला. तर या मंदिरात साजरे होणारे उत्सव, यांचा पालखी सोहळा याविषयी मा माहिती जाणून घेणार आहोत आपण. हे काका, तुमचं नाव सांगा.
श्रीकांत चिंतामणी गोसावी माझं नाव आहे.
बर.
आम्ही या देवस्थानचं सोपान महाराजांचं मंदिर हे गेली साडेसहाशे वर्ष आमच्या घराण्यामध्ये आहे, गोसावी घराण्यामध्ये.
बर.
आम्ही संपूर्ण देवस्थानची व्यवस्था, पूजा अर्चा, सोपान महाराजांची पूजा अर्चा करणं हा घराणा आमच्या घराण्याला मिळालेला एक पुण्यवान वारसा आहे. आणि त्या वारसामधनंच आमच्या घराण्याकडे ही सगळी आलेली आहे पूजा अर्चा वगैरे.
मोठ्याने बर.
आणि हे ह्या देवस्थानला आता परवाच्या दिवशी जो झाला आषाढी वारीचा कार्यक्रम, ही आषाढी वारी झाली सोपान महाराजांची एक एकशे सत्तावीस वर्ष झाली आहे या पालखी वारीला.
हां. बर.
ज्येष्ठ वद्य द्वादशीला पालखी सोपान महाराजांची इथून निघते, सासवडून निघते आणि आषाढ शुद्ध दशमीला पालखी सोहळा पंढरपूरला पोहोचतो.
हो. बर.
आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी गुरुपौर्णिमेला म्हणजे आषाढी पौर्णिमेला सोहळा तिथनं परत निघतो.
हं.
गुरुपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर गोपाळ गोपाळपूरला काला झाल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन होतं.
हं.
पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर गुरुपौर्णिमेची पूजा होते आणि त्याच्यानंतर पालख्या परत वारी सुरू होते आणि सात दिवसामध्ये आम्ही परत येतो.
हं. हं. बर.
पाल पालखी संपूर्ण वारीचा तपशील साधारणतः असा असतो की आम्हाला सगळ्याच सोहळा सुटसुटीत सोहळा आहे तो सोपान महाराजांचा सोहळा आहे.
हं. बरोबर.
कारण saswad ते पंढरपूर हे अंतर जे आहे हे एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचं अंतर, एवढं कमी अंतर अन्य कुठल्याही ज्या महत्त्वाच्या मानाच्या पालख्या आहेत, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम अशा सात पालख्या ज्या म्हणतो आपण, त्यातला सगळ्यात कमीत कमी अंतर असणारा सोपान महाराजांचा पालखी सोहळा असल्यामुळे आम्हाला जायला चौदा दिवस लागतात.
हं. हो. हं.
मी तुम्हाला म्हटलं तसं ज्येष्ठ वद्य द्वादशीला आम्ही इथनं निघतो आणि आषाढ शुद्ध दशमीला आम्ही तिथं पोहोचतो. चौदा दिवसात आम्ही तिथं पोहोचतो.
बर.
फक्त कधी कधी काय होतं की तिथ्यांचे क्षय झाले किंवा तिथीची वृद्धी झाली त्या चौदा दिवसांमध्ये फरक पडतो.
हं.
मग कधी तेरा दिवसामध्ये पालखी पोहोचते, कधी किंवा पंधरा दिवसामध्ये पण पोहोचते. पण सामान्यतः जर प्रत्येक तिथीप्रमाणे तारीख झाली तर चौदा दिवसात आमचा पालखी सोहळा पंढरपूरला पोहोचतो.
हं. बर.
तिथं आमचा पाच दिवस मुक्काम असतो आणि पाच दिवस झाल्यानंतर सात दिवसाचा परतीचा प्रवास असतो.
बर.
म्हणजे जाताना आमचं दैनंदिन साधारणतः सत्तावीस ते तीस किलोमीटर चालेस ते चार चालायला लागतं आणि परतीच्या वाटेमध्ये रोज साधारणतः अडतीस ते चाळीस किलोमीटर एवढी चाल दैनंदिन असते.
हं. हां.
कारण जाताना चौदा दिवस लागतात, तोच प्रवास आम्हाला येताना सात दिवसात पूर्ण करायचा असतो, त्यामुळे दुप्पट चाल होते.
बरोबर.
सोपान महाराजांची समाधीचा काल आहे मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी.
हं. हं.
जसं आपल्याला सर्वांना महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतात लोकांना माहिती आहे की ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली तो दिवस आहे तो कार्तिक वद्य त्रयोदशी आहे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतरच्या इमिजिएट नंतरच्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला सोपान महाराजांनी समाधी घेतली आणि तो समाधी उत्सव दरवर्षी मार्गशीर्ष वद्य सप्तमीपासून मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत हा
हं. बर.
साजरा केला जातो.
साजरा केला जातो.
मंदिरात काय काय कार्यक्रम असतात त्यानिमित्त?
म्हणजे व तुम्ही याच्या ज्ञानेश्वर सोपान महाराजांच्या समाधीच्या निमित्ताने होणारे जे असतात ते सप सप्तमीपासूनच, म्हणजे मार्गशीर्ष वद्य सप्तमीपासून हे सगळे सुरू होतात.
हां. हं.
जे पार पारंपरिक जे उत्सवाचे जे विधी आहेत ते प्रामुख्याने विधी असा असतो की एकादशी दिवशी
हां. हां.
साला दरवर्षी पहाटे चार वाजता सोपान महाराजांना बहुमानाचा अभिषेक असतो काकडा झाल्यानंतर.
हं. बरं. हं.
आणि अभिषेकानंतर सोपान महाराजांचा द दर्शनाला समाधी उघडी केली जाते.
बरं.
आणि त्याच्यानंतर दुपारी हरिपाठाचं आणि पारंपरिक भजन, जे पारंपरिक आपले जे परंपरेचे अभंग आहेत त्याच्यावरती अभंगाचं हे होतं, भजन होतं.
हं. हां. हं.
ते झाल्यानंतर संध्याकाळी प्रवचन असतं.
हां.
आणि प्रामुख्याने मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी हा दिवस
हं.
स समाधीचा मुख्य दिवस असल्यामुळे त्या दिवशी समाधी काल्याचं स समाधीचं वर्णन असं कीर्तन असतं.
हं. हं. हां.
दरवर्षी नामदास महाराज जे आहेत, केशव महाराज नामदास पंढरपूरचे, त्यांचं इथं समाधी वर्णन असं कीर्तन असतं.
हं. हं. अच्छा.
सकाळी नऊ ते दुपारी अकरा साडे अकरापर्यंत ते कीर्तन त्यांचं चालतं.
बरं.
पहिल्या सुरुवातीचं भजन आणि नंतर अकरा वाजता मुख्य कीर्तनाला सुरुवात होते.
हां.
ते साधारणतः दोन वाजेपर्यंत कीर्तन चालतं.
हं.
सोपान महाराजांनी सोपान समाधी बैसला म्हणून जो अभंग आहे तो एकदा झाला की त्याच्यानंतर सगळे उपस्थित जवळजवळ ही संपूर्ण मंदिर, आत्ता तुम्हाला जी रिकामा जागा दिसते ही संपूर्ण गच्च भरलेली असते श्रोतृवर्गाने.
हं. हो. बरं.
आणि सोपान महाराजांच्या समाधीचा काल झाला आणि समाध समाधीला बसले आहेत असं त्यांनी सांगितलं की त्याच्यानंतर पुष्पवृष्टी केली जाते.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं.
कीर्तन. बरोबर.
आणि इथं दहीहंडी ही जे झाड आहे या झाडेला दहीहंडी बांधली जाते.
अच्छा.
अभ अभंगाचं पारंपरिक अभंग सगळं झाल्यानंतर मंडपातून संपूर्ण दिंडी निघते.
हां. हां.
इथं आल्यानंतर शंक या शंक चिंचेच्या झाडाखाली ती दहीहंडी फोडली जाते.
हं. हं.
आणि नंतर मग अशीच ती भागीरथीपर्यंत जाते. मागे भारती भागीरथीचं कुंड आहे, त्याच्यावर एक असा एक तो परंपरेचा ते महात्म्य आहे त्याचं.
हां. बरोबर.
आणि मग तिथे गेल्यानंतर ते भजन संपुष्टात येतं आणि हा जो काला दहीहंडीतनं फोडलेला असतो हा सगळ्या परस सगळ्या लोकांना प्रसाद म्हणून दिला जातो.
दिलं जातं. अच्छा.
आणि द अमावस्येला प्रक्षाळ पूजा असते, कारण आठ दिवसाचा उत्सव झालेला असतो, त्यामुळं म मंदिर बरंच ब भाविक येऊन गेलेलं असतात, त्यामुळं मंदिरामध्ये खूपच वापर झालेला असतो.
हं.
त्यामुळं प्रक्षाळ पूजेला संपूर्ण देऊळ धुवून काढलं जातं.
हं.
येणाऱ्या सगळ्या भाविकांना समाधीला गरम पाण्याने स्नान घालायला मुभा असते. त्या दिवशी येणारी सगळी लोक समाधीला गरम पाण्याने स्नान घालतात.
स्नान.
त्याच्यानंतर देवांचा नैवेद्य होतो, सगळ्यांची जेवणं होती आणि उत्सवाची तिथं सांगता होते.
सांगण्यात येते. ह्या झाडाबद्दल एक अ, बुंद्याजवळ ब बरेच गणपती स्वयंभू स्वरूपात आहेत किंवा या प्रवेश केल्यानंतर ना काय काय त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे?
या हा त्याला गणेश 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 वृक्ष म्हणतात त्याला.
हं.
हा गणेश वृक्ष आहे.
हं. हं.
तर त्यातला प्रत्येक जो भाग आहे तो दिसताना आपल्याला आपल्या श्रद्धेप्रमाणे आपल्याला तो गणपतीचा आहे असं दिसतं. पण या चिंचेच्या झाडाचं महत्त्व असं आहे की याची डोली पाहाल तुम्ही चिंचेच्या झाडाची, ती ही पोकळ आहे.
हं. हां हां.
या डोलीतनं इकडनं जाऊन पलीकडं तर बाहेर पडता येतं, असं इकडनं जर तुम्ही आत गेलात तर तिकडनं बाहेर पडता येतं.
बरोबर. हो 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 हो.
असं चिंचेची डोली तुम्हाला संपूर्ण पृथ्वीतलावर कुठेही दिसणार नाही. ही एकमेव डोली अशी आहे की संपूर्ण खोड त्याचं पोकळ आहे, आतनं इकडनं जाऊन तिकडनं बाहेर येता येतं.
हां. बरोबर.
या झाडाला असं सांगतात की इथं जे आता हे जो समुद्र आहे, लोक दर्शन घेतात, ह्याच्या खालनं समाधी महाराजा सोपान महाराजांनी समाधीला जाण्यासाठी प्रवेश केला.
हां हां. प्रवेश केला.
म्हणजे जो सोपान महाराजांची समाधी जी आत्ता जिथं आहे तिथं जे समाधीस्थान आहे तिथं सोपान महाराज इथनं जे समाधीला गेले ते ते भुयार आहे, ते इथनं त्याचं प्रवेशद्वार आहे आणि इथनं ते जाऊन त्या
हो. हं. हं. समाधीला गेले.
समाधीच्या जागेवर तिथं जाऊन बसले आणि नंतर त्यांनी समाधी घेतली.
हं.
कुंडलिनी जागृत वगैरे वगैरे हे जे विषय आहेत ते त्याच्यानंतर झाले.
हं.
आणि असे ह्या झाडाचं महात्म्य आहे. त्याच्यामुळं सगळ्या प्रदक्षिणा आल्यानंतर इथे दर्शन दर्शन घेऊनच सगळे लोक पुढे जातात.
बरं, तुमची आता ही कितवी पिढी आहे आणि किती वर्षांपासून तुमच्या घरात हा मान आहे?
आमचे हां, आता आमची आहे ही चोवीसावी पिढी आहे.
बरं.
आमच्याकडे आतमध्ये घरामध्ये संपूर्ण वंशवेल सुद्धा लिहिलेली आहे की निवृत्तीनाथांपासून कोणकोणते पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं, तर त्याच्याबद्दल सांगण्यासारखं बरंच आहे.
बरं. हां. हं, हं, हं.
त्याच्याबद्दल सांगण्यासारखं असं आहे की पूर्वी ही सगळी ब्रह्मचारीची परंपरा होती, गादी ब्रह्मचारीची होती.
हं. बरं. हं.
म्हणजे घरामध्ये जी काही भावंड असतील त्यापैकी एकाने ब्रह्मचारी राहायचं, सोपानदेवाची संपूर्ण पूजा अर्चा देवस्थान संपूर्ण सांभाळायचं, उरलेल्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारायचा.
हं. बरं.
मग उरलेल्या जी सख्य भावंड आहेत त्यांच्यामध्ये जी काही पुढची पिढी जन्माला येणार आहे त्यातल्या कोणीतरी एकाने ब्रह्मचारी राहायचं आणि उरलेल्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारायचा.
हां. बरोबर.
आणि जो ब्रह्मचारी आहे त्या ब्रह्मचार्यांनी संपूर्ण ब्रह्मचारी गादी त्या सोपान महाराजांचे संपूर्ण, कारण हे निवृत्तीज्ञान सोपान मुक्ताबाई हे चौघेजण ब्रह्मचारी, तर त्यांनी गृहस्थाश्रम घरी केलं.
चालवायची. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आणि नंतर मध्यंतरी महाराज जे आले ह्याच्यावरती यदोबा यादवबुवा म्हणून होते, त्या यादवबुवांपासनं ब्रह्मचर्याची परंपरा खंडित झाली आणि तिथनं पुढं गृहस्थाश्रम स्वीकारला गेला.
हं. हं. बरं. हां.
आणि नंतर मग ते आहे तसं पहिल्यापासून गोसावी घराण्यातच, पण जो पूर्वीचा जो प्रकार होता की चार भावांपैकी एकाने ब्रह्मचर्य राहायचं, उरलेल्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारायचा, पुढच्या पिढ्यांमध्ये राहणार एकाने कोणीतरी ब्रह्मचर्य, ती परंपरा तिथं खंडित झाली यादवबुवांपासून.
हां. प्रकार खंडित झाली. साधारण किती वर्षापूर्वी?
म्हणजे नाही, आता ही साधारणतः तुम्हाला सांगतो आठवी न अकरावी पिढी होती गोसाव्यांमधली की जिथं गृ गृहस्थाश्रमाला सुरुवात झाली आणि तिथनं पुढं आजपर्यंत जे म्हणजे दहा पिढ्या ज्या आहेत, आमची चोवीसावी पिढी आहे आता.
हं. बरोबर. हां. बरोबर.
आमच्यापासून यापूर्वी या मागच्या ज्या आहेत त्या पिढ्या सगळ्या गृहस्थाश्रमातल्या आणि त्याच्या आधीच्या दहा पिढ्या होत्या ती गुरुशिष्य परंपरा होती.
हं. बरोबर.
जशी नाथ परंपरा आपण जे म्हणतो, एक गुरु एक शिष्य परंपरा जी होती ना, आता आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला गोरक्ष उडाय.
हं. हम्म, हम्म. मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य गोरक्ष ज्ञानेश्वर.
आता तिथनं त्या परंपरेत सगळ्यात शेवटची परंपरा आली निवृत्तीनाथांपर्यंत.
हम्म, हम्म.
आणि मग निवृत्तीनाथांनी हे ज्ञानेश्वर महाराजांना दीक्षा दिली त्यांचा शिष्य म्हणून, आणि त्यांना सांगितलं की हे गुह्यज्ञान तुम्ही संपूर्ण जगासमोर आता सामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीने.
बरोबर.
आणि मग त्यांनी ते भावार्थ दीपिका, अमृतानुभव वगैरे या सगळ्या माध्यमातून समाजाला जनजागृती करायचं हे केलं. तर तिथे ती एक गुरु एक शिष्य परंपरा जी होती ती नंतर ती यादवांपर्यंत सुरू होती.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि एक गुरु एक शिष्य परंपरा म्हणजे देवस्थान सांभाळण्याच्या संदर्भामध्ये, आणि नंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण गृहस्थाश्रम स्वीकारला गेला.
बरोबर, बरोबर. बरोबर. अ, हे मुक्ताबाईचं मंदिर आत्ताच बांधले गेलेलं आहे अलीकडे दोन वर्षांपूर्वी, आणि मला असं कळालं की ते अ, मुक्ताईनगरवरून ही अ, ह्या संस्थानाला भेट देण्यात आलेली मूर्ती, असं काही आहे का?
नाही, काय झालं होतं की तिथं मुक्ताबाईचं मंदिर जेव्हा बांधायचं ठरवलं त्यावेळी तिथला जो पाया घेतला त्यावेळी पाया घेतल्यानंतर असं लक्षात आलं, एक मीटरभर जेमतेम खणल्यानंतर लक्षात आलं की तिथे पूर्वीच्या काळामध्ये मुक्ताबाई मंदिर असावं, कारण त्याचं जोतं पूर्ण होतं.
हां.
मंदिर एखादं बांधण्यासाठी जेवढी जी आपण तयारी करतो त्यातली जवळ तीस चाळीस टक्के तयारी ऑलरेडी जमिनीमध्ये आहे असं लक्षात आलं.
बर.
तर त्याच्यावरनं हे लक्षात आलंच. आणि नंतर काही साक्षात्कार झाले काही लोकांना, एक देवस्थानमधल्याच काही मंडळींना त्याचं साक्षात परिचिती आली की बाबा इथं पूर्वीच्या काळामध्ये मुक्ताबाईंचं स्थान असावं.
हं. हं. मंदिर. हं, हं.
आणि मग तिथे नंतर मग मुक्ताबाईंची केलं. आणि अर्थातच ते ज्यावेळी हे मंदिर बांधलं त्यावेळी मुक्ताबाई देवस्थानशी संपर्क करूनच त्यांच्याशी बोल बोलणं झालं आणि त्याच्यानंतरच हे उभं केलं चर्चा स्तरावरती फक्त.
बरोबर. हं. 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 बरं, बरं. अच्छा. अ, आणखीन काय या मंदिराबद्दल सांगायचं?
मंदिराबद्दल आता सांगायचं झालं तुम्हाला तर पूर्वीच्या काळामध्ये देवस्थान ज्यावेळी हे बांधलं गेलं, हा जो बाहेरचा संपूर्ण दगडी तट आहे हा शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे.
हं. हं. बर.
महाराजांच्या काळात संपूर्ण बाहेरचा तटबंदी हे बांधलं गेलं.
हं.
मंदिर हे आता दगडी मंदिर जे दिसतं हे अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये बांधलं गेलं.
हां.
हेमाडपंथी संपूर्ण शैली आहे ती तुमच्या शैली तुमच्या लक्षात येईल मंदिराचं एक शिल्पकला बघितल्यानंतर.
हं. बर.
त्यावेळी हे जे मंदिर ज्यावेळी बांधलं त्यावेळी त्यावेळच्या समाजामध्ये जी काही परिस्थिती होती, सामाजिक परिस्थिती, त्या परिस्थितीनुसार हे मंदिराचं आत्ता तुम्हाला जे शिखर दिसतंय ना, ही शिखरं अशी नव्हती.
हं. हं, हं. हां. बर.
इथं मशिदीसारखे घुमट होते.
बर.
कारण काय व्हायचं, मुसलमानांच्या स्वाऱ्या सगळीकडं फिरत असताना त्यांना लांबनं मशिदीसारखं दिसतं की ते निघून जायचे, त्यामुळे त्यांचा हल्ला व्हायचा नाही.
हं. हं. बरोबर. बरोबर आहे.
आणि नंतर मग बरीच वर्षानंतर असं लक्षात आलं की आता आपल्याला इथं मंदिराचं हा कळस हिंदू पद्धतीप्रमाणे करण्याची आवश्यकता.
होतं करायचं.
त्यामुळं माझे थोरले काका, माझ्या वडिलांचे थोरले बंधू, यांनी एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे चौसष्ट या दहा वर्षामध्ये त्यांनी अथक प्रयत्न करून संपूर्ण महाराष्ट्रभर हिंडून थोडे पैसे गोळा करून इकडनं तिकडनं भाविकांकडनं पैसे गोळा करून दहा वर्षामध्ये हा संपूर्ण जीर्णोद्धार केला.
हं. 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 हं.
म्हणजे आता तुम्हाला हे नगरेश्वराचं जे ह्याचं nageshwar mandir जे दिसतंय, हे पुढचं जे गाभाऱ्यावरचं मधल्या गाभाऱ्यावरचं छोटंसं शिखर आणि हे मागचं शिखर आणि तसंच ही मागची जी सोपानदेवांची शिखरं आहेत तुम्हाला नंतर तिथे दिसेल ते, ही जी शिखरं आहेत ही एकोणीसशे चौपन्न ते एकोणीसशे चौसष्ट या काळामध्ये जो जीर्णोद्धार झाला त्या जीर्णोद्धारामध्ये हे सगळं केलं गेलेलं आहे.
हं. हं, हं. हो. हो. हं. हं. हं, हं, हं.
दहा वर्ष सलग जीर्णोद्धार होता आणि एकूण जी माहिती उपलब्ध आहे त्याच्या त्याच्यानुसार असं लक्षात येतं की या दहा वर्षामध्ये एकूण त्या काळामध्ये बावन्न हजार रुपये खर्च आला या सगळ्या गोष्टीला.
हं. हं.
तर त्या काळात म्हणजे आता कल्पना करा की ज्या काळामध्ये सोनं साधारणतः एक काहीतरी एक पंच पंच्याहत्तर ऐंशी रुपये वगैरे तोळा होतं, त्या काळामध्ये या दहा वर्षामध्ये बावन्न हजार रुपये खर्च भाविकांनीच उभा केला.
त्या काळात. तोळा. हां.
आणि आमच्या थोरले काका गोविंद ज्ञानेश्वर गोसावी त्यांचं नाव, त्यांनी आणि डॉक्टर धारवाडकर म्हणून येथे गावामध्ये एक प्रतिष्ठित डॉक्टर होते त्या काळचे आणि देवस्थानशी खूप जवळून संबंधित असणारे, त्या लोकांनी जरा पुढाकार घेऊन आणि सगळे जिद्दीने हे सगळं देवस्थान पूर्ण केलं.
हं. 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 हं.
आणि आता तुम्हाला हा जीर्णोद्धारामुळे ही शिखरं आता दिसत आहेत नव्याने अशी, नाही तर हे पूर्वी सगळे मशिदीच्या घुमटासारखं दिसत होतं.
बरोबर आहे. हां.
आणि रामभाऊलालजी परदेशी म्हणून होते नारायणगावचे, त्या परदेशी कुटुंबियांनी हा संपूर्ण जीर्णोद्धाराचं काम केलं.
हां.
म्हणजे जे शिल्पकलेचं काम आहे हे संपूर्ण जे तुम्हाला शिल्पकला दिसते किंवा त्याच्यावर जे काही दिसतंय हे सगळं रामभाऊलालजी परदेशी म्हणून आहेत, त्यांची दोन मुलं होती, मोतीराम आणि गणपत म्हणून, त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे दहा वर्षामध्ये आणि हा सगळा जीर्णोद्धार पूर्ण झाला.
हं. हं. बरं. हं. बरं.
तर तो पूर्णोद्धार जीर्णोद्धार पूर्ण झाला या गोष्टीला सुद्धा नाही म्हटलं तरी साठ वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला.
अच्छा. हं, हं, हं.
त्या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा या मंदिराची दरम्यानच्या कालावधीमध्ये कितीही जरी जपवणूक केलेली होती तरी सुद्धा एक परत एकदा जीर्णोद्धार होण्याची गरज होती.
हं. हं.
तर त्यामुळे आता रिसेंटली आता माझा पुतण्या त्रिगुण गोसावी, म्हणजे गोविंद महाराजांचा जे मी उल्लेख केला मगाशी त्यांचा नातू, त्यांनी हे संपूर्ण जीर्णोद्धाराची एक परत एकदा हे घेतली, चंग बांधला एक, आणि त्यांनी परत त्याच पद्धतीने समाजातनं दानशूर लोकांकडनं काही पैसा गोळा करून जीर्णोद्धार करायला सुरुवात केली.
हां. बरं. नवीन आहे. बरोबर.
आता जीर्णोद्धार अजून चालूच आहे, पण जवळजवळ मंदिर परिसर आता एवढंच हे स्वच्छ दिसतंय तुम्हाला, किंवा ज्या आवार मोठेच्या मोठं दिसतंय, हे सगळं हा त्याचाच परिपाक आहे की अजून जीर्णोद्धाराचं काम जरी सुरू असलं तरी मंदिराचा मुख्य गाभारा आहे.
मंदिर परिसर. हं. बरं.
आता हे इथलं जीर्णोद्धाराचं काम बरंचसं चांगलं झालेलं आहे. आता तुम्ही बघताय रंगरंगोटी झालेली आहे, सगळं जे व्यवस्थित झालेलं आहे.
हं. बरोबर.
इकडं सुद्धा जुनी घरं होती ती सगळी आता नवीन झालेली आहेत.
बरोबर. हं.
हा सगळा जीर्णोद्धार अगदी अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये झालेला आहे आणि आता अजून चालू आहे.
हं. झालेलं आहे.
म्हणजे आता इथे एक अन्नछत्र होणार आहे की जिथं तीनशे पासष्ट दिवस भाविकांना आलेल्या लोकांना मोफत अन्नदान केलं जाईल.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर मागे एक वारकरी शिक्षण संस्थेसाठी इमारत बांधलेली आहे की मग ज्या मुलांना वारकरी शिक्षण घ्यायचं आहे त्या सगळ्या मुलांना इथे मोफत शिक्षण मिळू शकेल.
बरं. हां. इथं पाठीमागं काम चालू आहे का झालेलं आहे?
काम चालू आहे, काम चालू आहे, बरं काम चालू आहे.
अच्छा, अच्छा. हां.
म्हणजे आता तिथं सुद्धा काम जवळजवळ एक ऐंशी नव्वद टक्के पूर्ण होत आलेलंच आहे.
हं.
तुम्ही जर गेलात मागे तर तुम्हाला ते वारकरी शिक्षण संस्थेचं जे काही हे करतो आहोत.
बरं.
आता प्रकल्प जो आहे तो कसा आहे तो तुम्हाला मागे गेल्यानंतर लक्षात येईल.
हां. हं. बरं. अ, आणि saswad हे नेहमी अ, वाड्यांचं श- अ, गाव म्हणू शकतो आपण, शहर आता शहरातच झाले. जुने वाडे ह्या निमित्त प्रसिद्ध आहे. आणि करामाई आणि ह्या अ, सोपान काकांचं काय नातं आहे तेवढं सांगा मला.
वाड्यांचं गाव म्हणजे आता स्वाभाविकच आहे, कारण काय होतं की सरदार पुरंदरे हे saswad चे, पेशव्यांच्या दरबारातले जे सरदार होते पुरंदरे, हे saswad चे असल्यामुळं सा पुरंदरे आणि त्यांच्या दरबारी असणारे जे सरदार होते या सगळ्या लोकांचे वाडे इथं आहेत.
हं. हां. हं. हं.
आता पुरंदऱ्यांच्या बरोबर तपस्वी आहेत, दामले आहेत किंवा बाकीचे जे आहेत बोकील आहेत, कुंजीर आहेत, या सगळ्या लोकांचे वाडे इथं मोठमोठाले सात वाडे, म्हणून ते saswad म्हणजे मोठमोठाले वाडे आहेत.
हं. हं. वाडे. बरोबर. सात सात वाडे. बरं.
आणि जर तुम्ही आणि जर आणि तर तुम्ही पुरंदऱ्यांचे वाडे जर पाहाल इथे तर आबासाहेब पुरंदरे, बाळासाहेब पुरंदरे यांचे एवढे प्रचंड मोठे वाडे, म्हणजे आता लोक पुण्यात शनिवारवाडा पाहायला जातात, त्या शनिवारवाड्यापेक्षा इथल्या आबासाहेब आणि बाळासाहेब पुरंदरेंचे वाडे कुठेही कमी नाहीत.
हां. हं.
इतके प्रचंड मोठमोठाले वाडे आहेत किंवा त्याचे बुरुजसुद्धा शनिवारवाड्यापेक्षा मोठमोठाले दगडी बुरुज आहेत.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
इतकं छान हे आहे त्याचं.
हं, हं.
आणि कऱ्हेचं पाणी यात्रेचं तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे की karha nadi ती इथे संगमेश्वराचं देऊळ आहे.
हं. हो.
कऱ्हेच्या त्या संगमेश्वराच्या उजव्या बाजूने karha nadi पुढे येते, मंदिराला लगत लागून जी आहे ती चांबळी नदी पुढे जाते आणि कऱ्हा आणि चांबळी दोन्ही नद्यांचं बरोबर संगमावरती ते संगमेश्वर मंदिर बांधलेलं आहे.
हं. बरं. बरोबर.
आणि त्याच न karha नदीच्या पात्रात अलीकडच्या काळा अलीकडच्या बाजूला वटेश्वराचं एक मंदिर आहे, ती खूप प्राचीन मंदिर आहेत.
हं. हो.
म्हणजे तिथंसुद्धा जे शिल्प तिथली जी शिल्पकला आहे ती कुठे अजंठा वेरूळपेक्षा कमी नाही.
बरोबर.
म्हणजे जर प्राचीन शिल्पकला पाहायला लोक येतात. आणि इथं
हं, हं. saswad नगरीत आल्यानंतर ना भाविकांना काय आव्हान कराल तुम्ही, काय काय बघू शकता इथं?
हे तुम्हाला म्हणलं तसं की saswad त आले येणाऱ्या लोकांनी सर्वप्रथम ते येतात ते सोपान मंदिरातच येतात, कारण निवृत्ती सोपान मुक्ताबाई ही चार भावंड भागवत संप्रदायाची पताका ज्या काळामध्ये बुद्ध धर्म पा मनी पादाक्रांत करत होता संपूर्ण महाराष्ट्र, त्या काळामध्ये भागवत धर्माची पताका जिद्दीने पुढे नेणारी ही चार भावंड निवृत्ती सोपान मुक्ताबाई.
बरोबर. बरोबर. हं, हं.
त्यामुळे इथं आल्यानंतर सर्वप्रथम मंडळी सगळी सोपान महाराजांच्या दर्शनाला येतात. इथं आल्यानंतर तिथे बसून सगळं माहिती करून घेतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर ही तुम्हाला म्हटलं तशी प्राचीन मन मंदिरं आहेत, प्राचीन वाडे आहेत, हे सगळे बघून इथं आणि आता जवळ जेजुरी आहे, मोरगाव आहे, त्याच्यामुळं नारायणपूर आहे, या सगळ्या
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. स- एक देवभूमी म्हणू शकतो आपण. आणि स- आता पालखी सोहळ्यासोबत पुढं किती दिंड्या चालतात, मागं किती चालतात आणि साधारण कि- माणसं अं, एकूण माणसं अंदाजे किती सोहळ्यासोबत?
पाल पालखी सोहळ्याला यंदाच्या वर्षी एकशे सात दिंड्या होत्या.
हां.
कुठल्याही पालखीच्या पुढच्या बाजूला फक्त पंचवीस दिंड्या असतात, उरलेल्या सगळ्या दिंड्या मागे असतात.
वाटेमागे.
आणि ज्या दिंड्यांचे क्रम ठरवून दिलेले आहेत ते मानाचे क्रम आहेत, ते वर्षानुवर्ष ठरलेले आहेत, त्याप्रमाणेच ते पुढच्या रथापुढे नंबर एक, रथापुढे नंबर दोन, रथामागे नंबर एक, रथामागे नंबर दोन, ह्याच प्रथेने सोपान महाराजांकडे काय, माऊलींकडे काय, तुकाराम महाराजांकडे काय, कोणत्या पालखीकडे जिथे संख्या मोठी आहे दिंड्यांची अशा ठिकाणी याच पद्धतीने केलं जातं.
बरोबर आहे. अच्छा.
आपल्या पालखीला पुढे सत्तावीस दिंड्या आणि उरलेल्या संपूर्ण दिंड्या मागे अशा एकूण एकशे सात दिंड्या आणि पंढरपूरला पोहोचेपर्यंत आपल्याबरोबर साधारणतः दीड ते पावणे दोन लाख भाविकांचा समुदाय आपल्याबरोबर होतो.
चालतं, पालखी सोहळ्यावर. तर धन्यवाद महाराज. हे रामकृष्ण हरी अत्यंत चांगली माहिती दिलेली आहे आपल्याला.
रामकृष्ण हरी.
आणि हा मंदिर परिसर आपण पूर्ण टाकलेलाच आहे, आपण पाहू शकता. आणि दर पंधरवाडी एकादशीला तुम्हाला नवीन नवीन मंदिरांचे व्हिडिओ बघायला मिळतील. हे रिपीट पण होतील. म्हणजे एकादशी वारी या, या चॅनलवरती तुम्हाला दर पंधरवाडी एकादशीला घर बसल्या वारी घडवणे हेच आमचे ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. आजच्या पुत्रदा एकादशी निमित्त संत सोपान काकांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी अनेक लोकांकडे ग्रुपमार्फत पाठवा, म्हणजे सगळ्यांना ह्या एकादशीचा लाभ होईल, दर्शनाचा लाभ घेता येईल. आणि दर एकादशीला याच्यावर व्हिडिओ येईल. आणि तसेच श्रावण महिन्यानिमित्त दर सोमवारी एका नवीन शिवालयाचे आपण दर्शन घेतच असतो, ते सुद्धा व्हिडिओ आपण टाकणार आहे. आणि हा श्रावण मास संपल्यावरती गणपती, त्यानंतर नवरात्र, असे बरेचसे पूर्ण धार्मिक चॅनल आपला एकादशी वारी हा धार्मिक विषय सोडून काही नसणार आहे आपल्या चॅनलवरती. नक्की अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. आणि शेवटचं भाग शूट करायचा आहे सोपान काका महाराजांचा चांदीचा पालखी रथ. ह्या रथात सोपान काका महाराज saswad ते पंढरपूर हे आषाढी सोहळ्याकरता जात असतात. रामकृष्ण हरी माऊली. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. आणि करामाईचं दर्शन, त्या मंदिराचं दर्शन आपण घेणार होतो आणि तो दर्शन तर घेणारच आहे, पण तो व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहे करामाईच्या मंदिराचा, ही पण नोंद घ्या. रामकृष्ण हरी.